दोस्तों आपण आहे हे म्हणजे मित्रांनो आपण आलेलो आहे मसाला मार्केटमध्ये काय कडधान्य घेण्यासाठी आणि काय कडधान्य घेतलेच आहे मी ना घेऊन तिथं ठेवलेलं आहे. तुम्हाला मी दाखवतो बघा, रात्र झालेली आहे, मगाशी आलो होतो आपण कडधान्य घ्यायला. आणि असं नाही की कडधान्य खूप चांगल्या भावात तुम्हाला भेटेल मित्रांनो. आता ते माझा तो शेड एक खूप छान असा शेड आहे का मार्केटमधला, आणि छान असं बात करतो आपल्याशी, चांगलं एकदम परफेक्ट, एकदम खूप छान आहे. तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला घ्यायचं असेल मित्रांनो, खूप छान असं दुकान आहे ते. त्या दुकानाचं नाव पण तुम्हाला मी सगळं दाखवतो. खूप छान असं आणि तो मसाला मार्केटमध्ये आहे का, मसाला मार्केटमध्ये मित्रांनो. मग आपल्याला तर आपण मराठीमध्ये बोलतो, कधी हिंदीमध्ये बोलतो, असं काय नाही का आपलं. सुरुवात मी हिंदीमध्ये केली होती, पण नंतर मी म्हणलं यार चला आपण मराठीमध्येच बात करूया आपण सर्वांना, आपण काय कारण की आपली भाषा ही मातृभाषा आहे. आपली भाषा मातृभाषा कुठली मराठी आहे आणि तिथं आपल्या बोलायलाच पाहिजे. ती नाही बोललो तर मग काय फायदा आहे आपला महाराष्ट्रात राहून, नाही का. मग दाखवतो मित्रांनो. आता आपण आलेलो आहे मसाला मार्केट म्हणलं तर तुम्ही मुंबईचा मसाला मार्केट नाही का, हा वाशीचा मसाला मार्केट, नवी मुंबईचा मसाला मार्केट आहे मित्रांनो, नाही का. तुम्ही या बघा, व्हिजिट करा दुकानामध्ये, खूप छान तुम्हाला हे भेटेल. आता दुकान आलेलं आहे मित्रांनो, दुकान आहे मित्रांनो, हे बघा स्वास्तिक ट्रेडिंग ट्रस्ट हे आहे मित्रांनो. हाँ भाई बनाते आ रहे हैं हम, बोलिए बोलिए
बनाते वीडियो बनाते थे भाई, स्वस्थ और बढ़िया स्वस्तिक ट्रेडर्स। मैं बोल अभी वो बना रहा है,
बोलिए बोलिए सर जी.
बोलो। सबसे स्वस्थ और बढ़िया।
हम्म
हम जीत गए।
बोलिए सर जी. अरे आपके यहाँ आए हम हैं, आप कुछ बोल रहे नहीं है.
पांडी दो सौ आठ
<laughs> आप लाइव में गए थे, आप फेसबुक में गए थे, ये यूट्यूब पे जाएंगे आप.
टू जीरो एट। हाँ, चालू है उसका।
हाँ चलो. अरे सर जी कुछ तो बोलिए यार. <laughs>
आगे गए ना सात सौ अस्सी.
एकमात्र A P M C A P M C मसाला मार्केट C fifty four Swastik traders, किराणा मालाचं सेमी होलसेल शॉप.
हम्म.
ऑइल, घी, ड्रायफ्रूट, मसाला, कडधान्य, अनाज, मेवा मसाला सब आपको स्वस्त आणि चांगलं, अच्छा कम दाम में बढ़िया चीज को बारह महीना डेली बचत.
हम्म.
एक बार आ- आ- आके पधारिए और अनुभव लीजिए.
हम्म. हम्म. <laughs>
A few moments later.
एकदम जबरदस्त. तीन सौ अड़सठ, इससे थोड़ा बड़ी है, सौ सौ दो सौ सौ रुपये. इधर का भी सब ले ले ले.
अ, दोस्तों, मैं इधर बाजार लेने आया हूँ. बाजार मतलब फ्रूट मार्केट में, ये अपना एपीएमसी मार्केट में आया हूँ, मसाला मार्केट में.
One eternity later.
सब बढ़िया काम कर रहे हैं टाटा वाले. youtube पे डाल रहा है. ए, क्या उल्टा सीधा आएगा.
<laughs> मित्रांनो, एकदम बिझी दुकान असतं इथं. माझा बुवा नाही ना यार, माझा बुवा पाहिजे होता, मजा आली असती. मित्रांनो, या या दुकानामध्ये जरा व्हिजिट करा, तुम्हाला बाईकचं सामान भेटेल मित्रांनो. तुम्हाला जर घरपोच पाहिजे, घरपोच सुद्धा भेटेल. रिक्षाचं रिक्षाचं आहे, रिक्षा वगैरे सगळं इथं आहे मित्रांनो. कुठेही तुम्ही राहा मुंबईच्या कोण्या कापऱ्यामध्ये, तुम्हाला सगळं भेटेल. चला, बाय.